आज मी तुम्हाला महाराष्ट्रातील एक धडाडीचं, निर्भीड आणि वादाच्या केंद्रस्थानी असणारा नेता, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचा जीवन प्रवासाबद्दल बोलणार आहोत. संजय राऊत यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर एकोणावीसशे एकसष्ट रोजी झाला. ते अलिबाग तालुक्यातील पारगाव, रायगड जिल्ह्यातील एक साधारण मराठी कुटुंबात जन्मले. त्यांचे वडील एक शासकीय कर्मचारी होते आणि घरात संस्कार, शिक्षण आणि परिश्रम याला महत्त्व महत्त्व होतं. संजय राऊत यांनी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण रायगड जिल्ह्यात घेतलं आणि पुढे मुंबईला येऊन मुंबई विद्यापीठातून कॉमर्सची पदवी घेतली. शिक्षण काळातच त्यांनी लेखन, वाचन आणि राजकारणाची गोडी लागली. राजकारणात उडी घेण्यापूर्वी संजय राऊत हे पत्रकार होते. त्यांनी एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात पत्रकारितेमध्ये काम सुरू केलं. त्यांच्या तीक्ष्ण लेखणीने लवकरच ओळख निर्माण केली. ते सामना या शिवसेनेच्या मुख्य पत्रकाचे कार्यकारी संपादक बनले. त्यांच्या लेखणीतून ठाकरे घराण्याची विचारसरणी, हिंदुत्वाची भूमिका आणि महाराष्ट्रातील प्रश्न यावर बेधडक मतप्रदर्शन होत गेले. त्यांचे लेख अनेकदा वादग्रस्त ठरले, पण निर्भीड शैली आणि ठाकरे कुटुंबाशी असलेलं नातं यामुळे ते शिवसेनेच्या प्रचाराचे प्रमुख आवाज ठरले. संजय राऊत यांचा राजकीय प्रवास दोन हजारच्या दशकात सुरू झाला. बाळासाहेब ठाकरे यांच्या विश्वासात असलेला एक निकटवर्तीय सहकारी होते. दोन हजार चार साली त्यांची राज्यसभेवर निवड झाली. त्यानंतर दोन हजार दहा, दोन हजार सोळा आणि दोन हजार बावीसमध्येही ते राज्यसभेवर पुन्हा निवडून आले. त्यांनी शिवसेनेचे प्रवक्ते, रणनीतिकार आणि पक्षनिष्ठ योद्धा म्हणून स्वतःची ठसा उमटवला. ते संसदेतून आणि माध्यमातून अनेकदा आक्रमक भूमिका घेताना दिसतात. कोणतेही पक्षविरोधी बोलायचं असेल तर ते संजय राऊत हेच अग्रभागी असतात. संजय राऊत हे बाळासाहेब ठाकरे यांचे अतिशय विश्वासू सहकारी होते. उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांनी पक्षाच्या संघटनेत मोठं काम केलं. आज उद्धव ठाकरे गटात ते एक महत्त्वाचे रणनीतिकार आणि मुख्य पत्राचे प्रमुख आवाज आहे. त्यांचा भाऊ सुनील राऊत हेही शिवसेनेत सक्रिय असून विधायक आहेत. संजय राऊत हे केवळ राजकारणी नाही, तर ते लेखक आणि चित्रपट निर्माता देखील आहेत. त्यांनी ठाकरे हा बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित चित्रपट तयार केला. त्यात नवाजुद्दीन सिद्दीकी यांनी ठाकरे यांची भूमिका केली. या चित्रपटाने त्यांची सर्जनशील शैली बाजूही समोर आली.
राजकारणात तेवढं तेजस्वी आयुष्य असेल तरी तरी संजय राऊत यांचा जीवन प्रवास वादग्रस्त आणि संघर्षाने भरलेला आहे. त्यांना ईडीकडून चौकशीला सामोरं जावं लागलं. दोन हजार बावीस साली पत्नीवरही चौकशी झाली आणि स्वतः संजय राऊत ईडीच्या ताब्यात गेले. काही महिन्यांनी त्यांचा जामिनावर सुटका झाली. परंतु या सगळ्या संघर्षातही त्यांनी आपली भूमिका ठाम ठेवली. ते म्हणाले होते, मी झुकणार नाही, कारण मी बाळासाहेबांचा सैनिक आहे. अलीकडच्या काळात एक धक्कादायक बातमी समोर आली. संजय राऊत यांना आतड्याचा कॅन्सर असल्याचं समोर आलं आहे आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पण ज्या धैर्याने त्यांनी राजकीय लढाई लढली, त्याच जिद्दीनं ते आज आजाराशी सामना करत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि हसू आजही तसंच आहे. ते म्हणतात, आजारी आहे पण हार मानणार नाही. त्यांनी काही दिवसापूर्वी एक पोस्ट केली. त्या पोस्टमध्ये लिहिलं की काही दिवसापूर्वी मी माध्यमांसमोर कुठल्याही दौऱ्यावर किंवा सभेत राहणार नाही, कारण माझ्यावर उपचार सुरू आहे. डॉक्टरांनी मला गर्दीमध्ये न जाण्याचा सल्ला दिला आहे. कार्यकर्त्यांनी काळजी करायची गरज नाही, मी लवकरच बरा होईल, असं संजय राऊत यांनी पोस्ट केली आहे. आज संजय राऊत हे Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार आहेत. ते पक्षाचे मुख्य प्रवक्ते असून महाविकास आघाडीतील महत्त्वाचे समन्वयही आहेत. ते नियमितपणे पत्रकार परिषदेमधून केंद्र सरकार आणि भाजपवर, विरोधकांवर प्रखर टीका करत असतात. त्यांच्या प्रत्येक विधानाने राजकारणात चर्चा रंगते. संजय राऊत यांची पत्नी वरदा राऊत असून त्यांना दोन मुली आहेत. घरगुती आयुष्य शांत, राजकारणात ते आक्रमक. त्यांचा वाचन आणि लेखन आजही सुरू आहे. लेख आणि रोखठोक या स्तंभातून जनतेपर्यंत आपलं मत पोहोचवतात. संजय राऊत हे नाव म्हणजे निर्भीडपणाचं प्रतीक. त्यांचा आवाज म्हणजे ठाम विचाराचा आवाज. त्यांनी पत्रकारितेतून सुरुवात केली, राजकारणात नाव कमवलं आणि आजारी असतानाही ते लढत आहे. ते अनेकदा पत्रकार परिषद घेऊन मोठे खुलासे करतात. ज्या गोष्टी कोणालाही माहिती नाहीत अशा गोष्टी नेत्यांच्या बाहेर काढतात. त्यामुळे संजय राऊत हे कायम चर्चेत असतात. विरोधक ते जवळ शांत असतात तेव्हा ते बोलतात की बरं झालं काही दिवस भोंगा बंद झाला. पण त्यांच्या प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये ते काही ना काही खुलासे नक्की करत असतात आणि तो खुलासा झाल्यानंतर राजकारणामध्ये मोठी चर्चा होती. काही दिवसापूर्वीच त्यांनी संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ पोस्ट केला. त्या व्हिडिओनंतर संजय शिरसाट यांच्यावर खूप टीका झाली, कारण तो व्हिडिओमध्ये नोटांनी भरलेल्या बॅगा आणि संजय शिरसाट सिगारेट पिताना दिसले. अशा असंख्य गोष्टींचा खुलासा संजय राऊत आपल्या पत्रकार परिषदेमधून करत असतात. ते खास करून विरोधकांवर टीका करतात. संजय राऊत यांची प्रकृती आता थोडीशी गंभीर आहे. ते लवकरच बरे होऊन पुन्हा एकदा आपल्या कामाला सुरुवात करतील.
Sanjay Raut हे उद्धव ठाकरे यांचे अगदी निकटवर्ती आहे. पक्षासाठी, विचारासाठी आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी त्यांचा प्रवास सांगतो, संघर्ष असतो तेव्हाच यश गवसतं आणि जिद्द असेल तर कोणतेही संकट लहान ठरत नाही.